प्राचीन काळात द्रविड देशात एक पांडववंशी राजा राज्य करत होता. त्याचे नाव होते इंद्रद्युम्न. राजा इंद्रद्युम्न हे जास्तीत जास्त वेळ भगवान विष्णूंच्या आराधनेत घालवित असत.
ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः.
असेच एके दिवशी ते जेव्हा सर्व समर्थ प्रभूच्या उपासनेत तल्लीन होते, त्याच वेळेस महर्षी अगस्ती तिथे पोहोचले. राजा इंद्रद्युम्न परमप्रभूच्या ध्यानात मग्न झाले होते.
ओम नमो नारायणाय. ओम नमो नारायणाय. ओम नमो नारायणाय.
हे राजन, आम्हाला येताना पाहून सुद्धा ना तुम्ही आमच्याकडे लक्ष दिले आणि नाही आमचे योग्य ते स्वागत केले. गुरुजनांकडून काही शिक्षण घेतले नाही का तुम्ही? गुरु महात्म्यांना दुर्लक्षित करणं ही पशुवृत्ती आहे आणि याच करिता मी तुम्हाला शाप देतो, तुम्हाला पशुसारखे जीवन जगायला लागेल. अरे मंदमती, जडबुद्धी, तू जंगलातला सर्वात जड प्राणी हत्ती बनून राहशील.
दया मुनिवर दया, माझ्याकडून अपराध झालाय. मला माफ करा मुनिवर, मला माफ करा. मला या शापापासून मुक्त करा.
नाही, मी तुला मुक्त करू शकत नाही. पण हो, जेव्हा कधी तुझ्यावर संकट येईल तेव्हा भगवान श्री विष्णूची आराधना कर. तेच तुला तुझ्या संकटातून आणि माझ्या श्रापातून मुक्त करतील. पूर्ण जगामध्ये या अद्भुत घटनेला गजेंद्र मोक्ष या नावाने ओळखले जाते. महर्षी अगस्तींच्या श्रापामुळे राजा इंद्रद्युम्ने हत्ती गजेंद्राचे रूप धारण केले. असेच एके दिवशी गजेंद्र तहानेने व्याकुळ झाला होता. हवेत दरवळणाऱ्या कमळाच्या सुगंधाचा माग घेत तो एका चित्ताकर्षक विशाल तलावापाशी येऊन पोहोचला.
त्या मधुर पाण्यामध्ये गजेंद्राने प्रवेश केला. अचानक कुठून तरी त्या तलावामध्ये एक मगर येऊन पोहोचली. आणि तिने गजेंद्राचा पाय पकडला. गजेंद्राने पाय सोडवण्यासाठी स्वतःची पूर्ण शक्ती पणाला लावली. त्या दोन महान विशाल प्राण्यांमध्ये एक महायुद्ध सुरू झाले आणि पूर्ण तलावात उथल पुथल होऊ लागली. गजेंद्राची किंकाळी ऐकून पूर्ण धरती कापू लागली. पण मगरही साधी सुधी जलचर नव्हती. ती पण एक श्रापदत्त गंधर्वच होती. त्यामुळे गजेंद्राच्या तुलनेत मगरीची शक्ती कैक पटीने जास्त होती. गजेंद्र आणि त्या मगरीचा संघर्ष एक सहस्त्र वर्ष चालत राहिला. गजेंद्राने शेवटी भगवान विष्णूची आराधना सुरू केली.
ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय, नारायणाय.
गजेंद्राच्या मुखातून आपली स्तुती ऐकून सर्वात्मा सर्व देवरूप भगवान विष्णू प्रकट झाले.
हे गजेंद्र, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. बोल बोल, काय हवंय तुला?
हे नारायण, हे सर्व शक्तिशाली नारायण, आपण सर्व शक्तिमान आहात, या जगाचे पालन करता आहात. ही मगर, ही मगर मला पाण्यात खेचत आहे. मी तुम्हाला शरण आलो आहे प्रभू, माझी रक्षा करा, रक्षा करा माझी प्रभू, रक्षा करा.
त्याने लगेच आपले तीक्ष्ण सुदर्शन चक्र त्या मगरीवर चालवले. आणि गजेंद्राला तिच्या तावडीतून मुक्त केले.
विष्णूची ही लीला पाहण्यासाठी व ही घटना बघण्यासाठी साक्षात तिथे शंकर पार्वती, ब्रह्मदेव, नारद मुनी व अनेक देवतागण तिथे उपस्थित होते. ह्या घटनेनंतर साऱ्याच देवांनी गजेंद्राला आशीर्वाद दिला.
आणि याच अद्भुत कथेला गजेंद्र मोक्ष या नावाने ओळखले जाऊ लागले, या नावाने ओळखले जाऊ लागले. भक्तजन हो, या कथेचा बोध हाच आहे की हा संसार म्हणजे एक तलावच आहे. मनुष्य जीव गजेंद्र आहे आणि ती मगर म्हणजे काळ आहे. मनुष्याला जेव्हा पण काळ आपल्या तावडीत घेतो तेव्हा त्याची हालत गजेंद्रासारखी होते आणि मग तेव्हाच खऱ्या अर्थाने हरिस्मरण चालू केले पाहिजे. ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय.